नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 43वं, गुरु शिष्य हेरा कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 1 ते 3 आणि भाग आपला चाललाय 240वा. प्रथम आपण अंगपरिचय बघूयात. साधना मार्गामध्ये गुरूंचं मार्गदर्शन अत्यंत आवश्यक असतं आणि सद्गुरू शिष्याला मोठ्या भाग्यानेच प्राप्त होतात. शिष्य जसा चांगला असावा लागतो तसा गुरुसुद्धा अधिकारीच हवा, तरच तो शिष्याची नौका भवपार नेऊ शकेल. सद्गुरू कसा असावा ते कबीरांनी इथे सांगितलेलं आहे. हेरा, हेरा म्हणजे शोधणे, नाहीतर गुरुबाजी करणारे अनेक जण असतात. तसे शिष्यही अधिकारीच हवा, त्याला भगवत भेटीची तळमळ असायला हवी. कबीर अशा समर्थ गुरूंच्या आणि शिष्यांच्या शोधात आहेत. प्रथम आपण पहिला दोहा ऐकूयात.
ऐसा कोई ना मिला हमको दे उपदेश, भवसागर में डूबता करगही काढे के. ऐसा कोई ना मिला हमको दे उपदेश, भवसागर में डूबता करगही काढे के.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मला असा कोणी मनुष्य दिसूनच आला नाही की जो मला उपदेश देऊ शकेल आणि भवसागरात बुडत असलेल्या मला केस पकडून काढू शकेल. भवसागर म्हणजे आवागमनाचं चक्र आहे. त्यात लोक बुडत आहेत. जन्माला येणं, भोग भोगणं, मृत्यू पावणं असे हे काळचक्र अखंड चालू आहे. कबीर अशा गुरूंच्या शोधात आहेत की जे या चक्रात अडकलेल्या जीवांना बाहेर काढू शकतील. ते सुद्धा केसाला पकडून ओढून काढतील. अर्थातच जीवांचा उद्धार करू शकतील असे गुरु विरळच आहेत. मग आंधळ्याने आंधळ्याला वाट दाखवल्यासारखंच होतं. अनाधिकारी गुरु आणि शिष्य दोघेही संसाराच्या धारेत वाहूनच जातात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत.
असा कोणी मजसी दिसेना जो देई उपदेश, भवसागरी हात देऊनी काढे पकडून के. असा कोणी मजसी दिसेना जो देई उपदेश, भवसागरी हात देऊनी काढे पकडून के.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
ऐसा को ना मिले हमको ले पिछानी, अपना कर कृपा करे ले उतारे मैदानी. ऐसा को ना मिले हमको ले पिछानी, अपना कर कृपा करे ले उतारे मैदानी.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. पिछानी, पिछानी म्हणजे ओळखणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मला असा कोणी भेटलाच नाही की जो मला ओळखू शकेल आणि कृपांकित करून या युद्धभूमीमधून पार करेल. गुरुने शिष्याला ओळखायचं म्हणजे तो परमार्थाच्या मार्गात कोणत्या पायरीवर आहे हे समजून घ्यायचं. त्याच्याकडे गुण कोणते आहेत, दोष कोणते आहेत, त्या दृष्टीने याला कसं शिकवलं पाहिजे हे जाणणं हे गुरूंचं काम आहे. मग त्याच्याकडील दोषांच्याकडे कानाडोळा करून त्याच्याकडील गुण पाहून तेच गुण वृद्धिंगत करण्यास त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. अशी कृपा करणारे गुरु विरळच असतात. मैदान में उतरना ही एक हिंदी म्हण आहे. म्हणजे मैदानामध्ये दोन संघ विजय मिळवण्याच्या दृष्टीने अटीतटीने खेळत असतात, लढत असतात. तसे शिष्य या भवरूपी मैदानात लढत आहे आणि त्याला तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे गुरु आवश्यक असतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
असा कोणी मजसी दिसेना जो ओळखील शिष्यासी, कृपा हस्त ठेवूनी शिरावरी बळ देईल लढण्यासी. असा कोणी मजसी दिसेना जो ओळखील शिष्यासी, कृपा हस्त ठेवूनी शिरावरी बळ देईल लढण्यासी.
पुढचा दोहा ऐकूयात.
ऐसा कोई ना मिले राम भगति कामी, तन मन सौंपे मृगजू सुने बधिक कागी. ऐसा कोई ना मिले राम भगति कामी, तन मन सौंपे मृगजू सुने बधिक कागी.
बधिक, बधिक म्हणजे शिकारी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मला असा कोणी भेटला नाही की जो रामाचा मित्र असेल, मी त्याच्यासमोर स्वतःला समर्पित करू शकेन. ज्या प्रकारे बासरीचे सूर ऐकून हरिण आपल्या मृत्यूचा विचार न करता आपलं तन आणि मन समर्पण करतं, शिष्याचा उद्धार करणारे गुरु जसे विरळ असतात तसेच समर्पित भावाने गुरूंना शरण जाणारे शिष्यही विरळाच असतात. बाकीच्यांना आपण भवसागरात बुडत आहोत याचं भानच नसतं. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की मला असा कोणी भेटलेलाच नाही आहे की जो रामाचा असेल, तो रामाचा मित्र असेल, म्हणजेच रामभक्ती अगदी मनापासून तो करत असेल. समाजात देवभक्ती करणारे लोक दिसतात, पण त्यांची ती भक्ती कामना प्रेरित असते. आपल्याला काहीतरी त्या बदल्यात मिळावं अशी त्यांची इच्छा असते. देवप्राप्ती व्हावी असं त्यांना वाटतच नाहीये. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की आपलं तन मन देवाला अर्पून त्याची निष्काम मनाने भक्ती करणारे लोक विरळच असतात. त्यासाठीच कबीरांनी इथे हरणाचं उदाहरण दिलेलं आहे. बासरीच्या सुरांनी हरिण देहभान विसरतं, म्हणून शिकारी लोक शिकार करण्यासाठी संगीताचा उपयोग करतात असं म्हटलेलं आहे. श्रीकृष्णाच्या बासरीवादनाने गोपिकांप्रमाणेच गायी हरणंसुद्धा मंत्रमुग्ध होत असत असं आपण वर्णन ऐकलेलं आहे. अर्थातच संगीताचा प्रभाव वर्णन करण्यासाठी त्याच्या गाण्याने पशु पक्षी सुद्धा मुग्ध होत असत असं म्हटलं जातं. त्याला वैज्ञानिक पुरावा नाहीये, ती एक साहित्यिक अभिव्यक्ती आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
असा कोणी मजसी दिसेना, करी रामावरी प्रीत. तन मन सोपवी हरिण जसे ते ऐकून व्याधगी. असा कोणी मजसी दिसेना, करी रामावरी प्रीत. तन मन सोपवी हरिण जसे ते ऐकून व्याधगी.